खातं या ठिकाणी खोललंय. परत एकदा रजत माली चढाई करणार, रजत माली चढाई करणार वादळ संघाच्या प्रांगणात, ज्या संघाचं जिल्हास्तरीय कबड्डीमध्ये स्पर्धेमध्ये नेतृत्व करणारा रजत माली आज त्या संघाच्या विरोधात या ठिकाणी डरकाळी फोडतो. कारण की शांत बसलेल्या वाघाला राग, कारण की वाघ शिकार बाकी विसरत नाही. अर्थातच मजगाव संघाचा वाघ म्हणजे मिथुन. रायगड जिल्हा टुर्नामेंट मध्ये ज्यानं आपला अहंकार गाजवला असा ओंकार मेस्त्री, ज्याच्या पायामध्ये धुळचक्री वादळ असा वादळ खारीकवाडा संघाचा वादळी वारा अर्थात ओंकार मेस्त्री. सुंदर ओंकार मेस्त्रीची चढाई आपल्याला पाहायला मिळते. फुटवर्क बघितलं तर ओंकार मेस्त्रीकडे एकदा काय पटरीवरून सुटली तर थांबायचं नाव घेत नाहीये असा ओंकार मेस्त्री चढाई करणार भैरवनाथ मजगाव संघाच्या प्रांगणात. जबरदस्त एकमेव संघ दोन हजार तेवीस आणि चोवीस मध्ये मुरुड तालुक्याचं नाव रायगड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये नेणारा असा एकमेव संघ या ठिकाणी आम्ही निवडलाय, तो आहे ओंकार मेस्त्रीचा वादळ संघ खारीकवाडा. पहा मिथुनची चढाई, एक दांडगा अनुभव कबड्डीचा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. हा नवनवीन खेळाडू असला तरी मिथुन भोईर हा सुद्धा एक अनुभवी खेळाडू. या पंचाला ही पण एक्सप्रेस रोहा नावाची एक्सप्रेस रोड गावची एक्सप्रेस एकदा काय मैदानावर सिटी घेतली तर नॉन स्टॉप सामने खेळण्याची ताकद आहे आणि त्याच्या जोडीचा म्हणजे या ठिकाणी मला आता समालोचक करावं लागतं. आम्ही एकदा सिटी घेतली तर मैदान सोडत नाही, हा आमचा इतिहास आहे. निश्चित या स्पर्धेमध्ये आतिश धमालेला मी सहकारी देईन. गणेश झाडसे आपण खेळायला आलेला आहात. कमीत कमी दोन सामने झाले, आपला चेहरा सुद्धा मला या ठिकाणी दिसत नाहीये. गणेश झाडसे पंच रायगड. नाही, अमित दलवेचे तर हर टुर्नामेंट मध्ये चार पाच बार विश्रांती असते, परंतु आतिश धमाले खरोखर आपलं कौतुक करावं तेवढं कमी. नॉनस्टॉप पंच आतिश धमाले, गाव रोड बुद्रुक रोहा. मिथुन भोईरची चढाई, ठरले रुजित माली चढाई करणार वादल संघाच्या प्रांगणात, ज्या संघाचं प्रतिनिधित्व जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये करणार, आज त्या संघाविरोधात रुजित माली टक्कर देणार, अर्थात वादळ खारीकवाडा. सुंदर जबरदस्त ताकदीचा खेळाडू, खरोखर जणू काय मजगाव संघाचा चढाई करणार भैरवनाथ क्रीडा मंडळ मजगाव संघाच्या प्रांगणात. सुंदर जबरदस्त भोईर कैवल्य स्पोर्ट्स सेवन स्टार या संघानं अंतिम विजेता पद पटकावलं आणि मुरुड तालुक्यावर आपला अधिराज्य वर्षभर गाजवला असा कैवल्य स्पोर्ट्स. चला रुजित मालिक, रुजित मालिक भैरवनाथ संघाचा बाहुबली. पाहूया वादल संघ रुजित माली रूपी वादल रोखण्यामध्ये वादल संघाला यश येतोय का? त्याला प्रत्युत्तर जर्सी क्रमांक दहा. डायरेक्ट करो या मरो. चारचं समीकरण असताना चार एक अशी लढत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. रोहित मालिक जबरदस्त ताकदीचा खेळाडू रुजित रूपी वादल चार ओंकार मेस्त्री. हो, ओंकार मेस्त्री चित्त्यासारखा चपल असणारा हा खेळाडू, वादल संघाचा वादली खेळाडू ओंकार मेस्त्री चढाई करतोय भैरवनाथ स्पोर्ट्स क्लब मजगाव संघाच्या प्रांगणात. पुन्हा एकदा मिथुन भोये कबड्डी क्षेत्रामध्ये ज्याने आपल्याला स्वतःच्या मनाला झुकून दिला असा भोये, मिथुन भोईरची चढाई. मुरुड तालुक्याचा एक बाहुबली खेळाडू मिथुन भोईरकडे पाहायला जातो.
पुन्हा एकदा ओंकार मेस्त्री यशस्वी आता गोंधळताना दिसत होता, आता कुठेतरी शमावलाय. सुपर टॅकलची नामी संधी या ठिकाणी मजगाव संघाला. पुन्हा एकदा चढाईला होते सुरुवात मजगाव संघाकडून. उरला सुरला एक खेळाडू चढाई करणार, अजिंक्य बिराडे चढाई करणार. सुरुवात होते. पुन्हा एकदा मिथुन भोईरची चढाई. खरोखर या ठिकाणी भैरवनाथ संघाचा किंग मेकर सागर भोईर पुन्हा एकदा चढाईला आलाय. जर्सी क्रमांक पाच. त्याचा एक असं संरक्षण असताना रजत मालीची चढाई. नऊ बारा असं समीकरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. सामना चुरशीचा होईल. निश्चितच मी सांगेन भैरवनाथ मजगाव संघ हा माघार घेणार नाही. घणाघाती हल्ला या ठिकाणी पाहायला मिळेल मजगाव संघाकडून, कारण की मजगाव संघामध्ये दोन बलाढ्य खेळाडू मितुल भोईर, रजत माली आपल्याला पाहायला, परंतु सहा गुणांनी पिछाडी होता, परंतु आता मात्र कुठेतरी या सामन्यामध्ये कमबॅक करतोय, कारण की दोन्ही संघांसाठी महत्वाची लढत असणार आहे. जर आमदार चषकावर आपलं नाव करायचं असेल तर धारदार चढाया या ठिकाणी झाल्या पाहिजे. रजत माली खरोखर तुफानी फॉर्म मध्ये त्याला प्रत्युत्तर जर्सी क्रमांक दहा, जर्सी क्रमांक पाच ऋतू मेस्त्रीची चढाई.
ऋतू मेस्तरची चढाई रिकामी असते परंतु आपल्या प्रांगणात त्याला प्रत्युत्तर विजय मालिक. सुपर टॅकलची नामी संधी बाकी या ठिकाणी वादल संघ खारीकवाडा या संघाकडे असणार आहे. तीनास एक असं समीकरण या ठिकाणी आपल्याला चढाईच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. खरोखर शांत क्रीडारसिक या ठिकाणी या स्पर्धेचा मनमुराद आनंद या ठिकाणी घेत आहेत.
नाही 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 घ्या.
चढाईला आलाय, चढाई करणार वादल खारीकवाडा संघाच्या प्रांगणात. ठरले
त्याच्यावरच गेम आहे. एक पॉइंट निघेल तर काय
सुंदर कोपरा रक्षण, जबरदस्त या ठिकाणी पकड पाहायला मिळाली. सुपर टॅकलची नामी संधी वादल संघ खारीकवाडा या संघाकडे.
गेला बाहेर गेला, बाहेर नाही नाही बाहेर गेला, बाहेर बाहेर.
एक हाय व्होल्टेज मुकाबला या ठिकाणी. दिनेश गाणा चढाई करणार. हो, जबरदस्त. मजगाव कुठेतरी वर्चस्व दाखवतोय वादल संघ खारीकवाडा या संघावर. चार गुणांनी नामा मात्र वादल संघ हा आता पिछाडीवर आहे. मध्यंतर पर्यंत सहा गुणांनी. खरोखर ओंकार आता बाकी खरोखर जबरदस्त या ठिकाणी ओंकारचा अटॅक होता, परंतु रोखला गेला वारू वादल संघाचा ओंकार. त्याला प्रत्युत्तर एक संत चढाई या ठिकाणी मैदानावर आपल्याला पाहायला मिळतोय. तेरा सतरा खेळाडूला मार लागलाय, तर निश्चितच या सामन्याचा चित्र काहीतरी वेगळाच असता. एन्जॉय सुंदर. पुन्हा एकदा डुअर डायरेक्ट विजय मालीची चढाई आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. सुंदर पकड. मयुरेश भरत आपल्याला दिनेश गाणा आपली वाट बघतोय प्रेक्षकांच्या पाठीमागे. सुंदर पकड या ठिकाणी. पुन्हा एकदा मिथुन भोईरची चढाई, एक शांत संयमी चढाई आपल्याला पाहायला मिळते. नंबर सात.
सुंदर पाहायला मिळतोय. सतरा अठरा गुणफलक, सतरा अठरा. नाम मात्र भैरवनाथ मजगाव संघाकडे नाम मात्र एक गुणाची आघाडी. मोडून काढणार काय वादळ क्लब खारीकवाडा संघ?
चारच आहेत ते आतमध्ये. ए बाप.
नाम मात्र एक गुणाची आघाडी आलाय ओंकार मेस्त्री. ओंकार मेस्त्रीची वादळ आता बाकी दोन गुणाची करतोय कमाल.
तो नाही वर येणार. खेळू द्याला, खेळू दे. आईला पाय साऱ्या दिप्या दिप्या.
सुंदर चढाई. आता बाकी लोणाचा गोजा करतोय. कुणीतरी समजून घ्या. आता त्यांचे दम खायचे वय, आपले दम घ्यायचे वय. सुंदर. बाकी वादन संघ खारीकवाडा या संघाच्या बाजूने झुकतो.